संतोष भैया देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आपल्या सगळ्यांना हत्ते एकच विनंती आपण लेवेचू नको होताय त्याच्यामुळे जास्त आता तुमचा वेळ घेणार नाही कलय एक विनंती अशी करतो हे या संतोष भैयाच्या चालले आपल्याला हा तरी ताली गीता तिचं शेवटची इच्छा कि माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी एकाही नाही माग ना त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय एकालाही याच्यातल्या सुटू देणार नाही जेवढी साखळी ती सगळी साखळी पकडली जाईल या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भराव याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर मात्रांना सरकारची गाठ आमच्याशी आहे आपण मात्र शब्द दिलेला आहे कुटुंबाला जीव आशेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील आणि धनंजय भैया तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा सांगतो वैष्णवी काही समोर संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक सुद्धा येणार मला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे ह्या धनंजय मुंडेने जे प्रयोग सुरू केलेत या धनंजय मुंडेनं जे षडयंत्र सुरू केलेत आणि ते जो लोकाला सांगतोय आता रास्त रोको करा मोर्चे काढा आंदोलन करा हे धनंजय मुंडेच काम आहे दुसरं कोणाचं नाही धनंजय मुंडे तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही जास्त खोलात चाललाय ही जर रूढ तुम्ही अशी पाडली संतोष भयाच्या पाठीशी उभारणार आता आरोपीच्या पाठीशी उभारायचं काम तुमच्या लाभार्थी टोळीकडून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी मिलं तर मराठ्यांनी सुद्धा असेच मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय आपण मंत्री पदावरती आहे संविधानाची शपथ घेतलेल्या राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या गुंड टोळीला तुम्ही राज्यात आंदोलन करायला लावता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा धनंजय मुंडेची चांगली नाही जर राज्यात रूढ पडली कोणाचा माणूस मेला किंवा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जाती धर्माचे लोक इथून पुरत तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा मारला की ती जात त्या आरोपीच्याच बाजूने उभा राहणार आणि या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरण आहे की धनंजय मुंड्या या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागला मी काय बोललो त्या दिवशी परभणीला अण्णा फोन चालू आहे का पर हो मी परभणीला त्या दिवशी काय बोललो धनंजय देशमुखांना ऑडिओ त्या धनंजय मुंड्याच्या लोकांना धमकी दिली या राज्यातले लोक म्हणतात जर संतोष देशमुखांच्या वेळेस त्याच वेळेस अट्रॉसिटी अॅक्ट दाखल झाला असता तर आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष भैया देशमुखांचा खून झाला नसता तसंच पुढे आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशन मध्ये रावी धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंड्याचे लोक धमकी द्यायला लागले आणि आपण जर बोललो नाही तर तसा जर हा खून झाला तर जनतेने सावध व्हायला पाहिजे होत तुम्ही धनंजय देशमुखांना धमकी देता गुंडाला बोलायचं नाही गुंडाला बोलायचं नाही काय चूक केली गुंजऱ्याला धमकी दिली का कुठल्या धनधाला दलित मुस्लिमाला मायक्रोओीसीला अरे धनंजय मुंबई आमच्या रक्तात नाही येते आमचे रक्त पवित्र आहेत आम्ही नाही जातीवाद करत आतापर्यंत एकाही जातीला दुखावलं नाही होय नेत्याला मी सोडत नाही सोडणार सुद्धा नाही जातीवाद हे आम्हाला शिवातलंय तुझं पाप झाकण्यासाठी आता ओबीसीचा आसरा घ्यायला लागला धनंजय मुंडे तुझं पाप झाकण्यासाठी ओबीसीचा आसरा घेणार आणि पांघरून घेतोय की ओबीसीवर अन्याय होतोय ओबीसीचा काय समज त्याच्यात खून करणार तुम्ही पापी बांधणार तुम्ही आणि याच्यात ओबीसीला ओढणार आम्ही कुठल्याही जातीला बोललेलो नाही कधी बोलणार सुद्धा नाही पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेस सपाटा उठला माझ्यावर पहिलेच तुमच्या मुख्यमंत्र्यांनी महामाग यासाठी लावली त्याला नाही मी त्या हजार केसेस केल्या ना संतोष भैयाना न्याय देण्यासाठी माझ्यावर एक हजार केस झाल्या मनो तरी मनोज जरा मागे सरकार मराठ्यांच्या लेकराला आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात किती हे छंडाच्या टोळ्या उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या धनंजय मुंडे मनोज धरांगे हटात नाही कार केस तुला काय ती करायची अन्याय झाल्याला मी नाही करू शकत मी न्यायासाठी लागणार आहे पण मी जातीवाद करत नाही तुझी ती लाभार्थी टोळी आणखीन तरी धनंजय मुंडे तिला थांबव तू खोलात चाललाय तू फसत चाललाय तू फसणार आता तू मला खेटलाय आता बघतो तू तो हे इतके मॅटर येत परळी पासून मुंबई पण ठ्या मग पंचवीस तारखे जो पश्चिम होऊन तुला कचकात दाखवतो आता म्हणत की का, था था जारे कस तौग <laughs> का तो आहे लागत लागतो नागायला मी त्यांच्यावर त्यांना अर्धा राहिले मी अर्धा गेलेलो मी काय सुईचा नाही मी पंचवीस दिवसात त्या मुंड्याचं नाव घेतलं का तोंड स्वतः नाव घेतलं तो सारख्या नाशक्याच सार नाश ना। आम्ही आम्हाला ओरिजनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही आपल्या आपल्या नाव नाही घेत आम्ही आणि तुम्हाला वाटतं तुम्ही लाड मोठे अरे मराठी लाड मोठे जायले मग माग लागल्यावर तो काय आहे पंच झाड का पाला आहे पण आम्हाला हे राज्य शांत ठेवायचं इथं कायदा सुयस्त बिघडू द्यायची नाही गुंडाला बी बोलायचं नाही का त्याच्या गुंडाने धनंजय देशमुखाला धमकी दिली म्हणून त्या गुंडाबद्दल आम्ही बोललो आणि तुम्ही म्हणता आमच्या जातीला बोललो तुमच्या राज्याचा काय असं म्हणत त्याचे आरोपी तो आरोप मी एकदा उपोषण त्याला पंचवीस तारखेच संपलं मध्ये गाबा येईन मी तुमच्यासारखा एक माणूस सांभाळून ठेवतो गाबा तुमच्याकडे एक माणूस गाबा सांभाळाला पठ्ठ्याकडे मोठा द्यायला लागले इंग्लिश इंग्लिश सोडून देतो मराठी मराठी धरतो याचा भुक्ता येतो मी आता तो दे लागलाच ना मग मस्त धापटा नाव घेतलं नाही आहो मी वीस पंचवीस दिवस झालं तू मंत्री होय आमदार होय सरपंच होय न तिकडे वड्यावड्याने हिंड मला घेणं का तो आणि तू तो तीर मार्या लागून गेला मी असतो का केला तू कोण तीरमाऱ्या लागून गेला तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय ते कसली बद घेऊ किरण शिळीचे शिळीची शेफ्टी बोलते जे असं करतो तसा करतो अरे मी किती केलंच आहे त्या लैचर कसा फेसबुक पाळण्या होता त्यांचा दोन्ही दोन्ही हाताने जिपा बाहेर पडल्या होत्या काय काय बोलावं आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करतो आणि तुम्ही विकत भांडणं घेता काही कारण नसताना धनंजय देशमुखांनी त्या धमकीचा नारे लावायचा कळग माहीतळ पाहायचं मस्तकात गेला पंचवीस ते सव्वीस दिवसानंतरच मी नाव घेतो तोपर्यंत नाही तरी वरच्या दहा पटोळी धरून आणतो ते लाभार्थी कुणाचा विमा खाल्ला का त्याचा पंचवीसच्या नंतर तोवर त्यांच्या गर्दी या धनंजय मुंडेने पळ्या सुरू केला लाभार्थी पिकेमा खाणाऱ्या राग खाणाऱ्या गावऱ्या खाणाऱ्या डोंगर खाते दगड खाते गोटे खाते संडास बाथरूम खाल्ले का सगळ्या टोळ्या आणल्या भंगार आणि एवढी पत होती या जातीची यांच्या समाजाची पुरी पत घातली या नाशक्या पाच पन्नास लोकांनी टोळ काय ना त्यांच्या जातीची पुरी पत घातली तरी धनंजय मुंड्याला आणखीन सुधारणा की आपण कोणामुळे फसायला लागलो त्यांचीच पाठराखण करतोय आणि आपल्या विरोधात टोळ्या उठवतोय लाभार्थी टोळ्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी घडलेलं असत आता तू आम्हाला खेटलाय मला गुन्हे दाखल करायला लावतो देशमुखांच्या त्या धनंजय भयाच्या पाठीमाग तुझ्या गुंड लावतो बघू पंचवीसच्या नंतर तू कुठं जात नाही मी कुठं जात नाही आणि डेयात पीत नसतो मी धनंजय मुंडे ते पुढे तरी डेयात देत नसतो तो पंचवीसच्या नंतर भेटू आता त्याला याकड्याच्यातच भेटायला लागल ते लय चाभरे तसंच भेटायला लागेल मला असं वाटतं कारण आपण येत मग काय मनाचे आपण जातो खरं बोलून खरं पचाना खरं पचत नाही त्यांना खरं पचायलाच ना। ना तयार नाही हे खरे हकीकत मान्यच करायला तयार नाही आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो एकदा माझं गोरगरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतोय तो कायदेशीरच भेटू आता त्याला माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी शेवटपर्यंत वैष्णवी लीकेन आपल्याला हाक दिलेली सगळे ताकदीनं न्याय मिळेपर्यंत तिच्या पाठीशी उभा राहा सूर्यवंशीच्या पाठीशी उभारा मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिव